नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया गजानन महाराजांचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गण गण गणात पोते,
गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गजाननाच्या सेवेसाठी निघाले उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाले उन्हात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गजाननाच्या सेवेसाठी निघाले उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाले उन्हात. हळद घेते कुंकू घेते अक्षदा हातात, हळद घेते कुंकू घेते अक्षदा हातात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. बेल घेते फूल घेते हार हातात, बेल घेते फूल घेते हार हातात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात, गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. पेढा घेते बर्फी घेते साखर हातात. पेढा घेते बर्फी घेते साखर हातात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. बाकर घेते बेसन घेते घेते हातात. बाकर घेते बेसन घेते घेते हातात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात. गण गण गणात गण गण गणात मंत्र कानात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात. गजाननाच्या सेवेसाठी निघाली उन्हात.
धन्यवाद माऊली. गण गण गणात बोते.